ट्रक चालक मजदूर युनियन बाळापूर वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन.
पारस औष्णिक विद्युत केंद्र द्वारा पॉन्ड ॲशचं टेंडर काढण्यात आलेलं आहे. मागे आम्ही वेळोवेळी त्यांना निवेदनद्वारे सांगितलं होतं की पॉन्ड ॲशचं टेंडर काढू नका, राखळ वाहतूक करणारे वाहन तुमच्याजवळून डायरेक्ट येण्यास तयार आहे राख, तर तुम्ही टेंडर कशाला काढतात? पण त्यांनी आतापर्यंत आमच्या ह्या विषयाला गंभीरतेने घेतलेलं नाही. कारण आम्ही आज कलेक्टर ऑफिस अकोलाच्या गेट समोर धरण्यावर बसलेलो आहोत आणि कलेक्टरला आम्ही निवेदनद्वारे सांगितलेलं आहे की पॉन्ड ॲशचं टेंडर रद्द व्हायला पाहिजे, कारण की गावाचे स्थानिक लोक, हजारो लोकांचे मजुरांचे रोजगाराचा विषय आहे. कारण की जर ठेके पद्धतीमध्ये गेला तर सगळ्यांचे मजुरांचे रोजगार संपून जाणार. ठेकेदार आपल्या मुनाफ्यासाठी मशिनीकरण करणार आणि मजदूर पूर्णतः समाप्त होईल. या विषयासंबंधी आम्ही हा धरणा केलेला आहे आणि आमची विनंती आहे प्रशासनाला की हा टेंडर रद्द व्हायला पाहिजे, कारण की गावाचे हजारो मजुरांचे रोजगाराचा विषय आहे. ट्रक वाहतूक, राखळ वाहतूक करणारे लोक डायरेक्ट घ्यायला तयार आहे, तो ठेकेदाराला आमच्या मदत कशाला टाकतात औष्णिक विद्युत केंद्र? हाच आमचं बोलणं आहे. जर ठेकेदार आला तर ते आपल्या मुनाफ्यासाठी मशिनीकरण करणार आणि त्याचं जे रेट येणार त्याचा आर्थिक दबाव छोटे मोठे राखळवर चालणारे उद्योगधंद्यांवर पडणार आणि ते बंद होऊ शकतात, ज्याच्यामुळे राखळचा युटिलायझेशनमध्येही प्रॉब्लेम निर्माण होऊ शकते, तसेच रोजगार पण संपवू शकते. तो आमचं निवेदन आहे आपल्या कलेक्टर महोदयाला आणि औष्णिक विद्युत केंद्र महानिर्मिती मुंबईला तर हा टेंडर त्वरित रद्द करावा. जर त्यांनी हे टेंडर रद्द नाही केला तर आम्ही भविष्यात आमच्या पोटासाठी तीव्र आंदोलन आणि आत्मदाहाच्या आवश्यकता पडली तर आत्मदाहाच्या मार्गावर पण जाणार.